नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज इन्स्टंट चकली बनवत आहोत. चला तर मग त्याचं साहित्य पाहूयात. आज आपण रवा आणि तांदळाची चकली करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये फिरवू शकता. एक वाटी बारीक रवा घेतला आहे तर मी 2 वाटी त्याला तांदळाचं पीठ घेणार आहे आणि पांढरे तीळ घेतलेले आहे 1.5 चमचा, मीठ घेतलेला आहे आणि बटर घेतलेला आहे. तर मी बटरचा वापर करणार आहे. तुम्हाला जर तेल किंवा तुपाचा वापर करायचा असेल तर करू शकता. चला तर मग रेसिपीला चालू करू. पॅन ठेवलेला आहे. आपल्याकडे 1 वाटी रवा आहे तर त्याचा दुप्पट पाणी ओतू, म्हणजे मी 2.5 वाटी पाणी ओतते. आणि ही अर्धी वाटी. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकू, चवीनुसार मीठ टाकू, आपण जे मीठ घेतलेलं आहे ते. आणि आपण 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे तर त्यानुसार आपण बटर पण टाकू. एका वाटीला 1 चमचा, 2 आणि अर्धा अर्धा चमचा घेऊ. आता हे बटर आपण चांगलं मेल्ट करू आणि मग रवा टाकू. मेल्ट झालेला आहे बटर, आता रवा टाकू त्याच्यामध्ये. आपण शिऱ्याला कसं करतो ना तसंच सेम करायचंय. गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायचंय. सगळ्या गुठळ्या फोडते मी. आता ह्याला 5 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे, व्यवस्थित गुठळ्या फोडून. मंद गॅसवर झाकून ठेवायचं. झाकण ठेवते आता. झाकण ठेवलं होतं, झाकण काढते मी. बघू आपण रवा झालाय का.
हां, व्यवस्थित शिजलेला आहे. सगळ्या गुठळ्या आपण फोडून घेऊ. अजून जर 1-2 असतील तर ते आपण आता हे एका परातीत काढून घेऊ आपण. आणि मी परातीत टाकले होते तेव्हा मी सगळे त्याच्या गुठळ्या फोडून घेतले मॅशरच्या साहाय्याने. आता त्याच्यामध्ये मी ओवा टाकते. आता चोळून घेऊन ओवा टाकू आपण त्याच्यामध्ये. 1 चमचा ओवा घेतला होता. कश्मीरी लाल मिर्च टाकते. सगळीकडे पसरून टाकू. आणि लाल मिर्च पावडर टाकते, 1 चमचा घेतला होता तो. आता हे व्यवस्थित अगदी मळून घेऊ, गरम आहे तोवरच. मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकू, 2 वाटी चाळून घेते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करू. मिक्स करून घेते मी, हे सगळं झालेलं आहे. आता जरासं घट्ट जर वाटत असेल तर पाणी वतायचं नाही, नुसतं पाण्याचा हात लावून लावून त्याला मळायचं आहे फक्त. जास्त पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं. झालेलं आहे. आता थोडं वेळ त्याच्यातला तुकडा थोडा काढला, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा काढलेला आहे आणि बाकीचं झाकून ठेवलं आहे. आता हा व्यवस्थित मळून घेते. मला मळायला येत नाही, मी पातेलं काढते ते झाकलेलं थोड्या वेळासाठी. अगदी व्यवस्थित मळून घेते.
आता एवढा गोळा काढलेला आहे आणि असा गोळा करायचा त्याचा उभा, तुकडे तुकडे करून सोऱ्यामध्ये टाकायचे नाहीत ते. आमच्या पिऊची फेवरेट डिश चालली ना, त्यामुळे ती मधी मधी करते, तिला करायचं आहे ते. सो चकलीचा साचा घेतलेला आहे आणि काठेरी जे खडबडीत भाग असतो ना तो खालच्या साईडला करायचा, का की त्याच्याने काटे खूप छान पडतात साचेचा. आमची पिऊ बघा, मी करते मी करते चाललंय तिचं. तिला चकली खूप आवडती, तिचीच फरमाईश आहे ती. <laughs> आता तिला पण फिरवायला देते तर फिरवायला लागली तर चकली पाडून घेऊ व्यवस्थित. पळून गेली चकली कर म्हणलं तर. जोडून घ्यायचे नाही तर तेलात टाकले की ते सुटतात. बघा किती छान काटे पडलेले आहेत त्याचे. असे मी करून घेते. तेल ठेवलं होतं तापायला मी आधी, त्याच्यामध्ये केलेले आहेत चकल्या थोडेफार, तुम्हाला दाखवण्यासाठी थोडे दाखवती. तेल अगदी कडक गरम करायचं आपण ह्याला, आणि त्याचे जॉईंट पण चांगले जॉईंट करून घ्यायचे कडेचे, नाहीतर मग तेलात सुटतात त्या. बघ किती छान काटे पण आलेले, काटे खूप छान पडलेले आहेत त्याला. झालेला आहे. हे बघा कलर पण छान आलाय त्याचा, कलर पण सुंदर आलेला आहे. तेल निथून काढते एका प्लेटमध्ये सगळे. तयार आहे आपली इन्स्टंट चकली रवा आणि तांदळाची. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा पदार्थ नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.